नमस्कार. तसेच क्षीरसागर काकाजी यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच व उपस्थित सर्व सेवक सेविका, बाल सेवक सेविका यांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक 4 3 शब्द आणि 5 नियमांवर आधारित असते. तर यामध्ये सेवक आपले अनुभव सांगतात. तर मला सुद्धा अनुभव सांगण्यासाठी सांगितले तर मी सुद्धा माझा अनुभव सांगण्याचा यात प्रयत्न करते. तर हा जो मार्ग आहे बघा, हा खरोखर अनुभवाचाच आहे. भगवान निराकार आहे आणि तो आकारात दिसत नाही, परंतु त्याचे अनुभव म्हणजे त्याचे गुण हे आपल्याला दिसत असते आणि त्या गुणांमधूनच आपण समजू शकतो की भगवान काय आहे. तर आम्ही म्हणजे सर्वप्रथम 2012मध्ये माझ्या आईकडे माझ्या लग्नाच्या आधी आम्ही या मार्गाशी जुळलो. अनुभव फार मोठा आहे, परंतु वेळ प्रसंगी एकदम थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की मला खरोखर असं वाटते की हा पर्यंत चालला. जो कोणी दुःखी असेल, खरंच या मार्गामध्ये सगळ्या प्रकारच्या दुःखातून दुःख मुक्ती होत असते. म्हणून त्यांनी हा मार्ग जर समजा स्वीकारला किंवा या मार्गाची जर माहिती घेतली तर खरोखरच एखाद्या दुःखी व्यक्तीला जर समाधान मिळेल, त्यामध्ये फार एक आनंद मिळतो आणि त्याला समाधान मिळालं याचं समाधान आपल्याला फार मोठं मिळत असते. तर आम्ही 2012मध्ये माझ्या आईकडे, म्हणजे 2009मध्ये सर्वप्रथम माझ्या बहिणीचं लग्न झालं, मोठ्या बहिणीचं, आम्ही दोघीच बहिणी. तर लग्न झालं आणि तिच्या लग्नाच्या दिवशी तिचं लग्न लागलं आणि आमच्या मागे दुःख सुरू झालं की म्हणजे वेगवेगळे प्रसंग. त्यानंतर तिच्या लग्नानंतर 7 दिवसातच माझ्या वडिलांना अटॅक आला आणि तिच्या लग्नानंतर एका वर्षाच्या आतच जेव्हा तिचं डोहाळे जेवण होतं तर ते झालं आणि दुसऱ्याच दिवशी माझी आई बेहोशी झाली. म्हणजे हे दुःख कसं काय, फार मोठाच अनुभव आहे तो. पण थोडक्यात सांगते की कळतच नव्हतं काय करायचं. त्याकरता आम्ही 3.5 वर्ष विविध उपचार विविध प्रकारे केलं. म्हणजे डॉक्टरी उपचार कमी पडले, मग कोणी सांगितलं बाहेर बाधा वगैरे सगळं बघितलं, देवी देवतांचे उपचार करून पाहिले, पण आराम मिळाला नाही. त्यावेळी मी एवढे कडक व्रत करत होती. मी तेव्हा रायसोनी कॉलेज होती हिंगण्याला आणि इतकं म्हणजे जवळपास 13-14 किलोमीटर गाडी चालवत जाणे आणि येणे, परंतु एवढे कडक व्रत केले की दिवसभर पाण्याचा एक थेंबही न पिता मी ते व्रत करायची. आणि तिथे कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी लिफ्ट नाही राहायची, तर 3-4 मजली ते कॉलेज चढणे उतरणे, कुठे प्रॅक्टिकल आहे तर कुठे आमचं म्हणजे रूम आहे, क्लासरूम आहे, तर असं सगळं जावं लागायचं. ते सगळं केलं, परंतु आराम मिळाला नाही. परंतु बाबाच्या कृपेने हा मार्ग मिळाला आणि त्या दुःखातून मुक्ती झाली. त्यानंतर जेव्हा लग्न, मग मला ह्या मार्गाची फार गोडी होती. मला ह्या मार्गाव्यतिरिक्त म्हणजे कुठे हा मार्ग, पण मला हे माहिती होतं की आता लग्न झालं, कारण तेव्हा मी 20 वर्षाची होती आणि मार्गात आलो तेव्हा. आणि मग लग्न झालं की मग आता अनेकमध्ये जर गेलं तर कसं, फार मोठा माझ्यासमोर प्रश्न होता. तर मी बाबांना शब्द दिला होता की भगवंता, एकतर मला या मार्गातला सेवक माझा पती म्हणून द्या किंवा मला अशा ठिकाणी द्या की जिथे या मार्गाची खरोखर गरज राहील. आणि पहा, माहिती नाही ते शब्दाचाच परिणाम की काय माहिती नाही मला, परंतु माझं लग्न झालं तेव्हा मी योगाचे कार्य केले. योगाच्या कार्याच्या समाप्तीला जो निरोप आला त्यालाच आम्ही होकार दिला आणि लग्न झालं. त्यानंतर माझ्या पतीकडे पाहून वाटत नव्हतं की त्यांच्या शरीरात एवढी मोठी समस्या असेल, पण त्यांच्या शरीरामध्ये एक फार महत्त्वाचा हार्मोन बनणेच बंद झालेलं होतं. आणि हे आम्हाला लग्नाच्या 1-1.5 महिन्यानंतर कळलं. डॉक्टरांनी सांगितलं की अशा परिस्थितीमध्ये मुलबाळ कधीच होऊ शकत नाही. तर म्हणे तू राहून काय करशील? डॉक्टरांनी तर म्हणजे सरळ डिवोर्सच घ्यायला सांगितलं होतं. एवढी मोठी समस्या आहे की हा हार्मोन बनतच नाही आहे यांच्या शरीरात. तर फार मोठी समस्या होती. मला कोणी पण मग खूप म्हणजे एवढा मोठा प्रसंग होता की फार. परंतु त्यावेळी आम्ही औषधोपचार केले. माझ्या पतीची ड्युटी दिल्लीकडे असल्यामुळे तिथे करोलबागला PK Gupta doctor आहे त्यांच्याकडे गेलो, नागपूरला ट्रीटमेंट घेतलं, पण त्यांना आरामच मिळत नव्हता. डॉक्टरांनी एका महिन्याला 40,000चं औषध सांगितलं होतं आणि गॅरंटी काहीच नाही की आराम मिळेल. मग एवढा खर्च कसा करायचा? फार समस्या आमच्या समोर होती. परंतु त्यानंतर लग्नानंतर 10 महिन्याच्या वगैरे होत आले होते तेव्हा आम्ही मार्गात आलो आणि मार्गात आल्यावर भगवंताच्या कृपेने एका महिन्याच्या आतच मला प्रेग्नन्सी राहिली आणि 1 जानेवारी 2021ला मला मुलगी झाली. तर ही बाबांची महान कृपा आहे. MD आहे या एंडोक्रायनॉलॉजिस्ट डिपार्टमेंटचे, त्यांना पण आश्चर्य वाटलं की हे कसं काय झालं यांचे रिपोर्ट्स पाहून. आणि नागपूरच्या पण एंडोक्रायनॉलॉजी डिपार्टमेंटचे जे हेड होते त्यांनी पण हा आश्चर्य केलं की असं कसं, म्हणजे कसं काय शक्य आहे. तेव्हा त्या डॉक्टरांनी मला जवळपास 15 मिनिटं 20 मिनिटं होऊन गेले, परंतु ते सर विचारत होते की हे झालं कसं, तुम्ही कुठलं ट्रीटमेंट घेतलं. पण मी तेव्हा डॉक्टरांना टाळत गेली, कारण त्यांना काय सांगायचं आपल्या परमेश्वराबद्दल असं मला वाटू लागलं. पण पहा, शेवटी मी हिंमत बांधली आणि भगवंताला म्हटलं की आता बाबा हे डॉक्टर यावरती रिसर्च करत आहे आणि मी यांना किती खोटं सांगू की आम्ही यांनी एक्सरसाइज केले किंवा आहार मेंटेन केला. आता ते तर त्या डिपार्टमेंटचे हेड डॉक्टर होते, त्यांना सगळंच माहीत होतं की याच्यात होतच नाही हे आणि हे झालं कसं. तर मग शेवटी मी बाबांना प्रणाम केला आणि सांगितलं की डॉक्टरांना मी स्पष्ट सांगितलं, म्हटलं बघा सर, आम्ही कुठलंच ट्रीटमेंट केलं नाही, कुठलंच औषध घेतलं नाही, हा मार्ग आहे परमात्मा एकटा, यामध्ये सगळे दुःख दूर होतात. आणि हा मार्गाचा आम्ही स्वीकार केला आणि एका महिन्याच्या आत मला प्रेग्नन्सी राहिली आणि बाळ झालं. तर त्यावेळी ते डॉक्टर सुद्धा त्यावर त्यांनी मला एकही प्रश्न केला नाही. म्हणजे बघा, डॉक्टरांना सुद्धा माहिती आहे की आपण सर्वे सर्वा नाही, सर्वे सर्वा परमेश्वर आहे. तर अशा प्रकारे बाबांनी दुःखातून मुक्त केलं.
मला हेच म्हणणे आहे की पहा, आपण खरोखर सगळेच या मार्गात दुःखामुळे आलो आणि जेव्हा आपलं दुःख दूर होते तर आपण त्या सुखामध्ये विसरून पण जाऊ नये. आपलं लक्ष खरंच भगवंताकडे पाहिजे, कारण बाबांनी म्हटलं आहे, जिसकी दृष्टी भगवान पे, भगवान की दृष्टी उस पे. तर आपल्याला खरोखर ह्या गोष्टी करायच्या आहे. मी नेहमी आता मला तिकडे दूर राहावं लागते, पतीच्या नोकरीमुळे मला तिकडे दिल्ली NCR नोएडाला राहावं लागते, पण मी प्रयत्न करत असते जसं जमेल तसं भगवत कार्याला येण्याचा. तर एक दिवस असंच झालं, तिकडे असताना आम्हाला भगवत कार्य मिळत नाही. इकडे राहणारे खरोखर खूप नशीबवान लोक की त्यांना ह्या भगवत कार्याचा लाभ.